केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या मागणीनुसार नगर तालुक्यातील रस्त्यांच्या कामासाठी तेवीस कोटींचा निधी मंजूर केलाय. संसदेच्या मागील अधिवेशन काळात नगर तालुक्यातील कापूरवाडी, पिंपळगाव उज्जैनी, पोखर्डी तसेच टाकळीकाझी, भातोडी, मदडगाव या रस्त्यांच्या दयनीय अवस्थेकडे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं लक्ष वेधून या रस्त्याच्या कामासाठी भरीव निधी देण्याची मागणी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी केली होती. त्यानुसार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या दोन्ही रस्त्यांसाठी अनुक्रमे पंधरा कोटी आणि आठ कोटी रुपयांचा निधी सीआरएफ फंडांतर्गत मंजूर केला असून याबद्दल नवी दिल्ली येथे माजी मंत्री तथा जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेत त्यांना पुष्पगुच्छ देत त्यांचा सत्कार करत आभार व्यक्त केले. तर माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी नगर तालुक्यातील कापूरवाडी, पिंपळगाव उज्जैनी, पोखर्डी तसेच टाकळीकाझी, भातोडी, मदडगाव या रस्त्याची बिकट अवस्था झाल्याने प्रवासी नागरिक यांना या रस्त्यावरून ये जा करताना मोठे हाल सहन करावे लागत होते. तर इतर गावांना जोडणारा रस्ता हा असून या रस्त्याच्या कामाकरिता केंद्रीय मंत्री गडकरी यांनी मोठा निधी उपलब्ध करून दिलाय. आता लवकरच संबंधित रस्त्याचं काम मार्गी लागेल आणि प्रवासी नागरिकांना दळणवळणासाठी चांगली सुविधा निर्माण होईल असं सांगितलं. Bureau report, news today twenty four.